लोक न्यूज मराठी, आवाज लोकशाहीचा.
पाटील. मी बोरगाव, माझं सासर बोरगाव, माहेर वाजर. आणि दरवर्षीप्रमाणे इथं वाजराई देवीचं महत्त्व भरपूर आहे. मग सर्व माहेरवासिनी या देवीला वर्षाप्रमाणे येतात. यात्रा मोठी भरवली जाते. आणि विशेष म्हणजे इथं कसं महिलांना पूर्णपणे प्राधान्य असतं. पहिला सवासणींचा मान असतो. सर्व माहेरवासिनींना सांगण्यात येतं की यात्रा भरवली आहे म्हणून. आणि जवळजवळ मी जन्मल्यापासून इथं वाजराई देवीचं महत्त्व आहेच, पण आता 5-6 वर्ष झालं श्रावण महिन्यातल्या शेवटच्या शुक्रवारी इथं मोठ्या प्रमाणात माहेरवासिनी यात्रेला येतात आणि सवासणीचा मान घेतात. त्यांना त्यांची ओटी वगैरे भरली जाते. असं वाजराई देवीचं महत्त्व आहे. आणि महिलांना सवासणीचा मान सर्व महिलांना दिला जातो. आणि इथल्या वाजरगावचे ग्रामस्थ अगदी मनापासून वाजराई देवीची सेवा आणि यात्रा चांगल्या पद्धतीने भरवतात.
येरळा नदीकाठी वसलेलं एक छोटंच गाव. या गावात वाजराई देवीची जत्रा श्रावण महिन्याच्या शेवटच्या शुक्रवारी भरवली जाते.
या जत्रेचे वैशिष्ट्य म्हणजे या गावातील सर्व सासरवासी स्त्रिया आपल्या माहेरी म्हणजे वाजर या गावी येऊन जत्रेनिमित्त आपला मान प्राप्त करतात. तसेच वाजर येथील गावामध्ये कोणत्याही कार्यक्रम असो, पहिले मान स्त्रियांना दिले जाते, नंतर पुरुषांना. ही परंपरा पूर्वजांपासून पिढ्यानपिढ्या चालत आली आहे. यावेळी बोलताना या देवीचे पुजारी काय बोलतात ते पहा.
आणि आमच्या आजोबापासून पहिली परंपरा आहे पूजेची. आणि इथं डोहात पूर्वी देवी होती. स्वयंपाकाला भांडीसुद्धा सवासणी घालायसाठी मिळत होती. आणि त्याच्यानंतर काय माणसाने हलकटपणा केला असेल, एखादं भांडं ठेवलं असेल, त्यामुळे ती परंपरा बंद पडली, खंडित झाली. आणि पुन्हा पात्रात इथं खाली पूजन चालू केलं आम्ही. आणि हे बंधारा झाल्यानंतर पुन्हा इथं स्थापना केली बारकी देवीची. बारकं मंदिर होतं आणि ह्या 2 वर्षात हे मोठं झालं. पण परंपरा आहे की सवासणी जेवल्याशिवाय कुठलाही कार्यक्रम होऊ शकत.
ही परंपरा अलीकडच्या काळात झाली, पण ह्या देवीची सुवासनीची परंपरा हा फार पूर्वीपासूनच चालत आलेली आहे.
किती लोकसंख्या तुमच्या गावाची आता?
एक 1600 ते 1650 अशा आसपास लोकसंख्या.
मग आता घरटी सुवासनी येतात का असं?
घरटी जेवढ्या सुवासनी घरात आहेत, एक दोन कोणाच्या चार असतील त्या सगळ्या, आणि प्रत्येक घरटी ज्या माहेरवासनी आहेत त्या सुद्धा सगळ्या येतात.
येतात.
आणि गावातील ग्रामस्थ सुद्धा सगळे उत्साहानं सहभाग घेतात. कार्यक्रमाला एक 15 ते एक महिना आधी मीटिंग होते सगळ्या गावातील सगळ्या ग्रामस्थांची. त्या रूपरेषा कार्यक्रमाचं कशा पद्धतीने करायची सगळी रूपरेषा ठरवली जाते. गावातील ग्रामस्थ आपापल्या पर्यायाने करतात. आलेल्या माहेरवासनीसुद्धा खूप स्वखुशीनं देवीसाठी काहीतरी अर्पण करतात आणि त्या सगळ्याच्या लोकसहभागातून कार्यक्रमाचं पूर्ण कार्यक्रम हा संपन्न.